SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. SHABNAM NEWS मी सिमरन सय्यद. आज दिवसभराच्या घडामोडीतील पाहूया एक महत्त्वाची बातमी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आमदार रोहित पवार यांच्या ईडीमार्फत होणाऱ्या चौकशीच्या विरोधात पिंपरी चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी थेट रस्त्यावर उतरून निषेध केला. पिंपरी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात पक्षाच्या वतीने घंटानाद आंदोलन करण्यात आले. रस्त्यावर 2 तास ठिय्या मांडून या चौकशी प्रकरणी सरकारविरोधात कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. या आंदोलनात जिल्हा अध्यक्ष तुषार कामठे यांच्यासह कार्याध्यक्ष देवेंद्र तायडे, वरिष्ठ उपाध्यक्ष काशीनाथ जगताप, महिला अध्यक्ष ज्योती निंबाळकर, युवक अध्यक्ष इम्रान शेख, सरचिटणीस शकुंतला भाट, माजी नगरसेविका सुलक्षणा धर, सागर चिंचवडे, मयूर जाधव, प्रशांत सपकाळ, अल्ताफ शेख, संदीप शिंदे, विशाल जाधव आदी सर्व पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते सहभागी झाले होते. आंदोलक रस्त्यावर उतरून रास्ता रोको करिता सरसावले असता यावेळी पोलीस प्रशासन व आंदोलकांचा संघर्षही पाहावयास मिळाला.
साहेब रोहित पवार यांच्या माध्यमातून करणार.
काय मागणी असेल आज, म्हणजे तुम्ही तीव्र निदर्शन?
आज माझी फडणवीस, अजित पवार व एकनाथ शिंदेना मागणी असेल, तुम्ही ईडीच्या चौकशी लावतायत, निष्पाप लोकांच्या लावतायत, महाविकास आघाडीच्या लोकांच्या लावताय, जे युवकांसाठी, जे महिलांच्या प्रश्नांसाठी, जे कामगारांसाठी लढतायत, अशा युवा आमदारांचे तुम्ही ईडी लावतायत, त्याचा आम्ही निषेध करतोय. आज तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो, फडणवीस साहेब आणि एकनाथ शिंदे साहेब आणि अजित पवार, ज्या धर्तीवर मुंबई महापालिकेची चौकशी लावली त्या धर्तीवर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची चौकशी आपण लावा. अनेक भ्रष्टाचार, अनेक ईडीच्या कारवाया तुमच्या स्थानिक आमदारांच्या करावं लागतील.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.